आमदार नितेश राणे यांचा वाढदिवस माजी नगरसेवक संताजी रावराणे यांनी विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा केला. आमदार राणेंच्या वाढदिवसानिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, वायरमनना रेनकोट वाटप करण्यात आलं. माजी नगरसेवक संताजी रावराणे गेली 8 वर्ष हा उपक्रम राबवत आहेत. आमदार नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त माजी नगरसेवक संताजी रावराणे यांनी शहरात विविध उपक्रम राबवले. शहरातील वायरमनना रेनकोट वाटप केलं. तसंच 10वी 12वी परीक्षेत तालुक्यात प्रथम 3 क्रमांकानं उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या विद्यार्थ्यांना उच्च प्रतीची घड्याळ भेटवस्तू देण्यात आली. येथील महाराणा प्रतापसिंह कला दालनात हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी तालुका अध्यक्ष नासिर काजी, माजी सभापती अरविंद रावराणे, नगराध्यक्ष न्या माईणकर, उपनगराध्यक्ष संजय सावंत, भालचंद्र साठे, प्रमोद रावराणे, सुधीर नकाशे, संताजी रावराणे यांसह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रावराणे गेली 8 वर्ष हा उपक्रम राबवत आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.